नमस्कार, या मुंबई तकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा. मुंबईमध्ये प्रामुख्याने आपण गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून मराठी विरुद्ध अमराठी हा वाद पाहत आहोत, ज्याच्यामध्ये टार्गेटवर हे उत्तर भारतीय किंवा हिंदी भाषिक हे येताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याच्यातनं एक साधारणतः सूर असा सुद्धा असतो की जो raj thackeray ंच्या भाषणातनं सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला की हे हिंदी मतदार इकडे किंवा उत्तर भारतीय, उत्तर प्रदेश आणि बिहारमधनं येणारी लोकं जी आहेत ती मुंबईमध्ये येतात, आपापल्या वस्त्या वाढवतात आणि त्यांचा मूळ उद्देश हा असतो की इथे मराठीला बाजूला सोडून परप्रांतीयांचा एक मतदारसंघ तयार व्हावा, अशा पद्धतीने सुद्धा हे आरोप झालेले आहेत. सो थोडक्यात मराठीच्या वर जाऊन सुद्धा आपला वर्चस्व तयार करण्याचे प्रयत्न हे उत्तर भारतीयांचे सुरू आहेत, असे आरोपांना सुरुवात झालेली आहे. पण हा मुद्दा केवळ उत्तर भारतीयांपुरता मर्यादित राहत नाहीये, तर याच्यामध्ये आणखीन एक भर पडतीये ती म्हणजे जैन समाजाची. जैन समाज सुद्धा मुंबईमध्ये आपल्या वर्चस्व तयार करण्याच्या प्रयत्नात आहे का, किंवा त्यांची जी विरोधाची धार आहे किंवा त्यांची जी नाराजीचे त्यांचे जे सूर आहेत त्याला आणखीन धार येताना पाहायला मिळते किंवा ते जास्त सूर उमटत उमटताना आपल्याला पाहायला मिळतात. जर गेल्या काही दिवसांमधल्या तुम्ही घडामोडी पाहिल्या तर तुम्हाला सुद्धा ते प्रकर्षानं जाणवेल. आणि आत्ता त्याला निमित्त ठरलेलं आहे हे सगळं बोलण्याचं ते म्हणजे की एकीकडे मुंबईमध्ये खास करून कबूतरखान्यांसंदर्भात तयार झालेला वाद की ज्याला कोर्टानेच सांगितलेलं आहे की कबूतरखाना आता एक प्रकारे चालू शकत नाही, तिकडे जर कोणी जाऊन कबुतरांना खायला घालत असेल तर त्याच्यावर गुन्हे दाखल व्हायला हवे असे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. तर दुसरीकडे आपल्याला नांदणी मठातलं सुद्धा कल्पना आहे की जो हत्तीणीचा वाद तयार झालेला आहे की त्या हत्तीणीला वनतारा या प्राणी संग्रहालयात ठेवण्यात आलेला आहे, इथे सुद्धा जैन समाज जो आहे तो रस्त्यावर उतरलेला आहे. म्हणजे अर्थात कोल्हापूरकर त्याच्यामध्ये आहेतच, त्यांचाही त्याचा विरोध आहे, पण त्याच्यात सुद्धा सगळ्यात मोठा आवाज हा जैन समाजाचा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर थोडक्यात हे काय आहे ही एक एक करत आपण प्रकरण सुद्धा समजून घेऊया. तुम्हाला इथे दृश्यांमध्ये दिसतच असेल की हा मुंबईतला kabutarkhana आहे, ज्या ठिकाणी अनेक वर्ष म्हणजे मुंबईत तर असे एक्कावन्न कबूतरखाने आहेत आणि अनेक वर्ष म्हणजे काय काय ठिकाणी तर आम्ही बोलत आहोत त्यांच्यामध्ये तर तीन तीन चार चार पिढ्या ही लोकं तिथे राहत आहेत आणि या कबुतरांना खायला घालत आहेत. अनेक कबूतरखाने हे तर नव्वद वर्ष जुने, इतके जुने हे कबूतरखाने आहेत, ज्यातलाच हा तुम्हाला एक दादर, माटुंगा वगैरे ह्या परिसरातले हे कबूतरखाने पाहायला मिळत असतील. पण हा विषय केवळ कबूतरखान्यांपुरता मर्यादित नाहीये. एक एक करत जर घटना आपण प्रामुख्याने मुंबईतल्या जर पाहिल्या तर तुम्हाला कळेल की जैन समाज हा कसा आक्रमक होत चाललेला आहे आणि त्याला सरकारची सुद्धा साथ मिळताना किंवा त्यांचा आक्रमकपणा, त्यांची नाराजी याच्या याची अगदी गांभीर्यपूर्वक दखल ही सरकार सुद्धा घेताना आपल्याला पाहायला मिळते. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा सांगायचा झाला तर तो अलीकडेच म्हणजे अगदी एप्रिल महिन्यामध्येच आपण पाहिलेलं होतं की मुंबईतलंच विले पार्ले हे एक शहर आहे ज्या ठिकाणी जैन मंदिरातल्या अनधिकृत बांधकामावर पाडकामाची किंवा तोडकामाची जी कारवाई आहे ही मुंबई महानगरपालिकेकडनं करण्यात आलेली होती आणि त्या विरोधात खूप मोठ्या प्रमाणात जैन समाज जो आहे तो रस्त्यावर उतरलेला होता. आता हाच जैन समाज खरं तर आपण पाहिलं तर तो अतिशय शांतताप्रिय आहे, अहिंसक आहे, अगदी मितभाषी सुद्धा ते असतात. आपला व्यापार, आपला व्यवसाय एवढंच त्यांचं ते त्याच्यामध्येच रममाण असतात. पण आता मात्र रस्त्यावर उतरणं, आपला विरोध हा प्रकर्षानं दाखवणं, सरकारने त्याची दखल घेण्यात यावी इतका तो विरोध करणं, या सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्याला जैन समाज करताना पाहायला मिळतोय. त्यातलाच हा मुद्दा आहे की इथं तर कोर्टानेच सांगितलेलं होतं कोर्टाच्याच आदेशाने इकडे कारवाई झालेली होती विलेपार्लेतील त्या मंदिरातील अनधिकृत बांधकामावर, पण तरी सुद्धा जैन समाज हा रस्त्यावर उतरला आणि त्याची दखल ही कोर्टाला घ्यावी लागली. mangal prabhat lodha हे तर तिथे गेलेलेच होते, पराग अळवणी जे तिथले आमदार आहेत भाजपचे त्यांनीही त्याची दखल घेतलेली होती, तेही आंदोलन आंदोलन करताना भेटलेले होते. पण सरते शेवटी काय झालं तर कोर्टाचे आदेश असताना ही कारवाई झालेली असून सुद्धा ह्या सगळा विरोध लक्षात घेता मुंबई महानगरपालिकेतले ते जे अधिकारी होते, ज्यांचं नाव आहे, तिथले वॉर्ड अधिकारी होते नवनाथ घाडगे, की ज्यांनी ह्या पाडकामाची कारवाईचे आदेश दिलेले होते, त्या अधिकाऱ्याची हकालपट्टी करावी लागली. पण नंतर आपण पाहतोय की आत्ता जुलै महिन्यामध्ये सुद्धा पुन्हा एकदा कोर्टाने सांगितलं की नाही, ते बेकायदाच होतं, त्यामुळे ती कारवाई जी मुंबई महानगरपालिकेने केलेली होती ती मात्र योग्य होती. पण त्यावेळेला मात्र त्या अधिकाऱ्याची हकालपट्टी ही करावी लागलेली होती. इतक्या मोठ्या प्रमाणात जैन समाजाने आपला रोष व्यक्त केला आणि सरकारने सुद्धा त्याची दखल घेतली. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे जैन समाज हा साधारणतः एकत्र असलेला आपल्याला पाहायला मिळतो, ते विखुरलेले नसतात, ते एकत्र बऱ्यापैकी राहत असतात. मुंबईमध्ये सुद्धा अशा अनेक कॉलनीज आहेत, अशा अनेक इमारती आहेत की ज्या ठिकाणी जैन समाजाचंच वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे त्या इमारतीमधले बहुतांश लोक जे आहेत, रहिवासी जे आहेत, ते आपल्याला जैन समाजातले पाहायला मिळतात. आता हा समाज खरं तर आहे शाकाहारी, त्यामुळे या इमारतींमध्ये असे नियम असतात की इथे मांसाहार मात्र काही केल्या होऊ देणार नाही किंवा करू दिला जाणार नाही. म्हणजेच त्या इमारतींमध्ये मांसाहार करणाऱ्या लोकांना घरं विकली जात नाहीत, ते त्यांच्या त्यांच्यातच ठरवतात आणि त्या पद्धतीनेच त्यांचे नियम हे तयार होत असतात. जिकडे मांसाहार करणाऱ्यांना घरं विकली जात नाहीत, जर भाड्याने कोणी राहत असेल तर त्यांना सुद्धा मांसाहार हा करू दिला जात नाही. अशाही घटना मुंबईमध्ये झालेल्या आहेत आणि अगदी घडत सुद्धा आहेत. अगदी म्हणजे हा कबूतरखान्याच्या परिसरामध्ये सुद्धा अशा काही जैन वस्ती आहेत की ज्या ठिकाणी मांसाहार मात्र हा घरांमध्ये लोकांना करू दिला जात नाही, ती व्यक्ती जैन असो वा जैन नसो, मांसाहाराला मात्र तिथे परवानगी नसते. आता यातच भरीस भर म्हणून त्यांच्यामध्ये पर्युषण हा एक चांगलं पर्व, म्हणजे ज्याला पवित्र महिना मानला जातो किंवा ते पवित्र पर्व त्यांच्यामधला आहे, तर त्या पर्वामध्ये हे पर्युषण काळ असताना आता हे तर ते स्वतःच्या बिल्डिंगमध्ये किंवा स्वतःच्या घरापुरतं हे नियम ठेवत होते की मांसाहार चालणार नाही, पण इथे मात्र जैन समाजाची अशी मागणी आहे, वर्षानुवर्षे ही मागणी आहे की पर्युषण काळ सुरू असताना मांस विक्री केली पाहिजे, म्हणजे मासळी बाजार सुरू राहिले नाही पाहिजे, ज्या ज्या ठिकाणी मांस विकलं जात आहे ती दुकानं बंद करण्यात यावी, ही सगळी त्यांची मागणी आहे. कत्तलखाने बंद करण्यात यावे, ह्या सगळ्या मागण्या त्यांनी ठेवलेल्या आहेत. आणि ह्या मागणीला सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की भाजपची बऱ्याचदा ते अनुकूल प्रतिक्रिया त्याला देताना पाहायला मिळतात. अगदी मीरा भाईंदरमध्ये तर काही दिवस म्हणजे काही त्यांची मागणी एक आठ एक दिवसांची असते की त्या काळामध्ये ती दुकानं बंद ठेवण्यात यावी, पण दोन तीन दिवस का होईना पण मीरा भाईंदरमध्ये मांस विक्री ही बंद केली जाते, कारण की जैन समाजाचा त्यावेळेला तो पर्युषणचं पर्व सुरू असतं आणि म्हणून त्यावेळेला ही मांस विक्री जी आहे ती बंद केली जाते. त्यामुळे अशा पद्धतीने ते त्यांचा आपला रोष व्यक्त करतायत आणि त्याची दखल सुद्धा सरकार आणि खास करून भाजपकडनं घेतली जाताना आपल्याला पाहायला मिळते. यात आणखीन भरीस भर आहे तो म्हणजे हा कबूतरखान्यांचा विषय. इथे सुद्धा खरं तर कोर्टानेच सांगितलेलं आहे की हे कबूतरखाने बंद करा आणि याला सुद्धा आपण ज्याला म्हणतो की आरोग्याची कारणं आहेत, कारण की श्वसनाचे अनेक आजार होत असतात, त्यांची पिसं असतील, त्यांची विष्ठा असेल, याच्याने अनेकांना श्वसनाचे विकार हे होत असतात. तसे मेडिकल रिपोर्ट्स हे कोर्टामध्ये समोर ठेवण्यात आलेले आहेत. इतकंच नाही तर या कबूतरखान्यांभोवती हे सगळे कबूतर ज्यावेळेला उडत येत असतात त्यावेळेला सुद्धा तिथे जे वाहन चालवणारे असतात त्यावेळेला खास करून दुचाकीवर जे असतात त्यांच्यामध्ये ते कबूतर येऊन सुद्धा अपघाताची शक्यता असते, जो प्रकार दोन हजार तेरा मध्ये घडल्याचे सुद्धा दावे केले जात आहेत आणि त्यामुळे सुद्धा हे सगळे कबूतरखाने बंद करण्यात आलेले आहेत तसे कोर्टाने आदेश दिलेले आहेत. पण तरी सुद्धा आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडनं याही प्रकरणाची दखल घेण्यात आलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की अशा पद्धतीने सरसकट किंवा एकाच झटक्यात सगळे कबूतरखाने बंद करणं हे थोडं अयोग्य वाटतंय, याबद्दल आपण कोर्टामध्ये पुन्हा दाद मागितली पाहिजे आणि आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू की ह्याचा काही पर्यायी मार्ग हा काढला जाऊ शकतो का. mangal prabhat lodha जे जैन समाजातनं येतात, आता सरकारमध्ये मंत्री सुद्धा आहेत, मुंबई उपनगराचे पालकमंत्री सुद्धा आहेत, त्यांनीही हे म्हटलेलं आहे की रहिवासी भागांमध्ये नको पण कुठल्या तरी वेगळ्या ठिकाणी तरी सुद्धा याची सोय ही करण्यात यावी. याचं मूळ कारण असं सुद्धा आहे की जसं आपण किंवा हिंदू धर्मामध्ये खरं तर भूतदया ही मानली जाते की प्राण्यांप्रती तुम्ही त्यांच्याशी चांगलं वागा, त्यांना मदत करा, मूक जनावरं आहेत वगैरे, ह्या सगळ्या ज्या आपल्या भावना असतात त्याच पद्धतीने जैन समाजामध्ये याला जीवदया असं म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये त्यांच्यात ही प्रथा आहे की जैन मंदिरं ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी सुद्धा असे कबुतरांना खाद्य दिलं जातं, ही त्यांच्यामधली जीवदया मानली जाते. बऱ्याचदा याच मंदिरांच्या ट्रस्ट असतात त्या सुद्धा अशा पद्धतीने कबूतरखाने जे आहेत ते चालवत असतात. पण इथे सुद्धा मी जसं मगाशी म्हटलं की कोर्टाने वैद्यकीय कारणांच्या कारणास्तव हे आदेश देऊन सुद्धा सरकार मात्र इथे प्रयत्नशील आहे की कसा याला एक पर्यायी मार्ग हा काढला जाऊ शकतो. यात आणखीन उदाहरण आहे ते म्हणजे नांदणी मठातलं महादेवी हत्तीचं, तिथे सुद्धा जैन समाजाने मोठ्या प्रमाणात विरोध केलेला आहे. राजू शेट्टी जे जैन समाजातनं येतात त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की ही गोष्ट योग्य करण्यात आलेली नाहीये की तिला हत्तीणीला तिकडे वनतारा या प्राणी संग्रहालयात पाठवणं. आता ही झाली उदाहरणं, हे सगळं आपण एकामागोमाग एक पाहत आहोत, पण मूळ मुद्दा ह्यातला की इतका शांतताप्रिय असलेला जैन समाज हा सातत्यानं आपल्याला रस्त्यावर उतरताना, रस्त्यावर उतरून आंदोलनं करताना आणि अगदी आक्रमकपणे, म्हणजे ते मग विलेपार्ल्यातलं मंदिरातलं प्रकरण असेल किंवा आता कोल्हापूरमध्ये झालेले मोर्चे असतील, आ, म्हणजे आम्ही या संदर्भामध्ये सुद्धा कबूतरखान्या संदर्भामध्ये सुद्धा ज्यावेळेला लोकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, जैन समाजात येणाऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, त्याही फार आक्रमक पाहायला मिळतात. या सगळ्या मागची कारणं काय असू शकतात तर त्यातलं एक महत्त्वाचं कारण असू शकतं ते म्हणजे की त्यांचा वाढलेलं राजकीय इम्पॉर्टन्स, त्यांचा राजकीय ताकद जी त्यांची वाढत चाललेली आहे त्याला सुद्धा एक विशेष महत्त्व आहे आणि ती सुद्धा भाजपची एक महत्त्वाची वोट बँक मानली जाते. आता एखादी एखादा समाज किंवा एखादी कम्युनिटी ही वोट बँक केव्हा बनते, ज्यावेळेला त्यांची लोकसंख्येच्या दृष्टीने किंवा मतदारांच्या दृष्टीने मोठी ताकद असते. भाजपचा एक मोठा मोठी वोट बँक किंवा हक्काचा मतदार म्हणून सुद्धा हिंदू समाजाकडे अर्थातच पाहिलं जातं, पण हिंदू समाजापाठोपाठ जैन समाज हा सुद्धा त्यांची एक खूप मोठी वोट बँक बनलेली आहे आणि ज्याचं भारतातलं सर्वाधिक प्रमाण हे महाराष्ट्रात आहे. आपण आकडेवारीतनं समजून घेऊया, ग्राफिक्सद्वारे समजून घेऊया. ही आहे भारतातली सगळ्यात जास्त जैन समाजाची लोकसंख्या कुठे कुठे आहे याची आकडेवारी जी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार काढण्यात आलेली आहे. यातमध्ये सगळ्यात टॉपला जर तुम्ही पाहिलं असेल तर तो आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे एक पूर्णांक पंचवीस टक्के इतकं जैन समाज यांचं अस्तित्व आहे किंवा तेवढी त्यांची लोकसंख्या ही एकट्या महाराष्ट्रात आहे. त्या खालोखाल जर तुम्ही पाहिलं तर दिल्लीमध्ये शून्य पूर्णांक नऊ नऊ टक्के आहे. त्या खालोखाल सगळेच हे शून्याच्या रेंजमध्ये आहेत. एकटा महाराष्ट्र आहे की ज्या ठिकाणी एक पूर्णांक पंचवीस टक्के इतके जैन समाजाची लोकं ही महाराष्ट्रामध्ये राहत आहेत. म्हणजे तुम्ही मगाचपासून पाहत असाल तर या सगळ्या ठिकाणी सुरुवातीपासून सगळ्या ठिकाणी तर मायनॉरिटी मायनॉरिटी असा त्यांचा सिग्निफिकन्स ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे सुद्धा त्यांना काही विशेष हे मिळत असतात. पण त्या खालोखाल बाकीचे राज्य पाहिले तर त्या ठिकाणी ते नेग्लिजिबल आहेत. म्हणजे अगदी छत्तीसगड, हरियाणा, चंदीगड, पंजाब, नागालँड, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गोवा, आसाम या सगळ्या राज्यांमध्ये त्यांची संख्या ही नेग्लिजिबल आहे. म्हणजे तिकडे काय त्यांचं तसं अस्तित्व नाहीये किंवा वोट बँकच्या दृष्टीने बघायचं झालं तर तेवढीही तिकडे त्यांची महत्त्वाची लोकसंख्या ही ठरत नाही. पण महाराष्ट्रामध्ये मात्र भारतातली सगळ्यात जास्त जैन समाजाची लोकसंख्या जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आता हेच आपण महाराष्ट्रातल्या इतर कम्युनिटीजच्या तुलनेमध्ये जैन समाज किती आहे तेही समजून घेऊया. दुसरं जर ग्राफिक्स तुम्ही पाहिलं तर तुम्हाला समजेल की महाराष्ट्रामध्ये अर्थात एकूण लोकसंख्या ही आपली दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे साधारणतः अकरा कोटी. त्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा आहे तो म्हणजे हिंदू समाजाचा, जे आठ कोटींच्या घरामध्ये आहेत. एकूण महाराष्ट्रामध्ये अकरा कोटी लोकसंख्या, ज्याच्यामध्ये हिंदूंचं प्रमाण हे आठ कोटी आहे, जे सर्वाधिक आहे. हिंदूंच्या खालोखाल क्रमांक लागतोय तो म्हणजे मुस्लिम समाजाचा. मुस्लिम समाजाचं प्रमाण सुद्धा एक कोटी एकोणतीस लाखाच्या घरामध्ये आहे. मुस्लिम पाठोपाठ येतात महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज. बौद्ध समाजाचं सुद्धा प्रमाण जर तुम्ही पाहिलं तर ते पासष्ट लाख एकतीस हजार इतकं आहे. म्हणजे कोटींच्या मध्ये बोलायचं झालं तर हिंदू आणि मुस्लिम हे दोन समाज असे आहेत की जे कोटींच्या घरामध्ये आहेत. त्या खालोखाल बौद्ध आणि मग नंबर लागतो तो जैन समाजाचा. जैन समाजाची महाराष्ट्रातली एकूण लोकसंख्या ही चौदा लाख इतकी आहे. आता कदाचित तुम्हाला असं वाटू शकतं की कुठे ते हिंदू आठ कोटींच्या घरामध्ये, कुठे मुस्लिम साधारणतः आपण पाहतोय त्याच्यानंतर एक कोटीच्या घरामध्ये, पण हेच जर जैन यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते मात्र अवघे चौदा लाख पाहायला मिळत आहेत. पण तुम्ही जर याच्यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर हिंदू हे बऱ्यापैकी भाजपकडे झुकलेले आहेत. त्या खालोखाल मुस्लिम हा समाज काही तेवढा भाजपकडे झुकलेला आपल्याला कधी पाहायला मिळत नाही. थोड्याफार प्रमाणात लाभार्थी असतील ते असतील तर ते भाजपला मतं देत असतील, पण ते प्रामुख्याने मुस्लिम ही विरोधकांची वोट बँक आहे, काँग्रेसची वोट बँक आहे, समाजवादी पक्ष वगैरे ह्यांची सगळ्यांची वोट बँक आहे. बौद्ध समाजाबद्दल सुद्धा बोलायचं झालं तर बौद्ध समाजामध्ये सुद्धा आपण मागचंच ग्राफिक्स पाहूया. बौद्ध समाजामध्ये सुद्धा त्यांचा रोग जो आहे त्याच्यासाठी सुद्धा बौद्ध समाजाला डोळ्यासमोर ठेवून काही राजकीय पक्ष काम करत आहेत, सो ती त्यांची सुद्धा वोट बँक बनते. सो ते सुद्धा बऱ्यापैकी विखुरलेले आहेत वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये. म्हणूनच हिंदूंनंतर जर दुसरा क्रमांक कोणाचा लागत असेल जो भाजपकडे जाणारी ती वोट बँक ठरत असेल तर तो आहे जैन समाजाचा. आता येऊया आपण मुंबईकडे. मुंबई यासाठी कारण की ह्यातले आता मी सांगितलेले बहुतांश वाद हे सगळे मुंबईमध्ये झालेले आहेत. मुंबईमध्ये जर तुम्ही पाहिलं तर मुंबईत दोन भाग पडतात, एक मुंबई जिल्हा आणि मुंबई उपनगर. आता मुंबई जिल्ह्यामध्ये सुद्धा जर तुम्ही पाहिलं तर हिंदू समाज हा अर्थात नंबर वनला आपल्याला पाहायला मिळतोय. साधारणतः त्यांची संख्या सुद्धा ही आपल्याला अठरा लाखांच्या घरामध्ये पाहायला मिळते मुंबई जिल्ह्यामध्ये. त्या खालोखाली येत आहेत मुस्लिम की ज्यांची संख्या सुद्धा सात लाखाच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. पण तिसरा नंबर लागतोय तो म्हणजे जैन समाजाचा की ज्यांची संख्या सुद्धा आपल्याला एक लाख सहासष्ट हजार इतकी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मुस्लिम जर इकडनं आपण वजा केले भाजपच्या दृष्टीने तर हिंदूंपाठोपाठ दुसरा नंबर लागत आहे तो म्हणजे जैन समाजाचा की जो भाजपसाठी महत्त्वाचा ठरतो. आता हेच मुंबई उपनगरांचं आपण गणित जर समजून घेतलं तर मुंबई उपनगरांमध्ये सुद्धा हिंदू समाज हा अर्थात आपल्याला बहुसंख्य असलेला पाहायला मिळतोय. साधारणतः त्रेसष्ट लाख इतकी मोठी लोकसंख्या ही आपल्याला हिंदूंची मुंबई उपनगरांमध्ये पाहायला मिळते. हेच जर तुम्ही मुस्लिम्सचं पाहिलं तर मुस्लिम सुद्धा साधारणतः सतरा लाख पंच्याण्णव हजाराच्या घरामध्ये मुस्लिम्स आहेत. आणि हेच तुम्ही जैन समाजाचं जर पाहिलं तर ते सुद्धा आपल्याला इकडे साधारणतः तीन लाख त्रेचाळीस हजार इतके पाहायला मिळत आहेत. म्हणजे इथे सुद्धा मुंबई जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर इथे सुद्धा ते एक लाख सहासष्ट हजार आहेत. पण तेच मुंबई उपनगरांचा विचार येतो त्यावेळेला ते वाढतात, त्यावेळेला ते साधारणतः तीन लाखांच्या घरामध्ये गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. सो मुंबई जिल्ह्यामध्ये पाहिलं तर तिसऱ्या नंबरवर जैन येत आहेत आणि हेच मुंबई उपनगरांमध्ये पाहिलं तर चौथ्या नंबरवर जैन येताना आपल्याला पाहायला मिळतात. पण हे मधले जे गॅप आहे हिंदू आणि जैन यांच्या मधले जे सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेले समाज पाहायला मिळतात ते प्रामुख्याने मुस्लिम आणि बौद्ध समाज आहेत की जे काही एक गठ्ठा भाजपकडे वळणारी ती वोट बँक नाहीये. हिंदू एक वेळेस एक गठ्ठा वळू शकते, साधारणतः ऐंशी ते नव्वद टक्के सुद्धा एक एक वेळेस वळू शकते, पण हिंदूंनंतर मुस्लिम किंवा बौद्ध समाज इतक्या मोठ्या संख्येने भाजपकडे वळणार नाहीये जेवढा तो जैन समाज वळू शकतो. आता हे सुद्धा आपण कुठल्या आधारावर सांगत आहोत, प्रत्येक गोष्टीला एक आधार असणं गरजेचं आहे, डेटा त्याला सपोर्ट करणारा गरजेचा असू शकतो. याच अनुषंगाने एक सर्वे सुद्धा समोर आलेला होता जो आहे खरं तर दोन हजार एकवीसचा, पण त्याच्यामध्ये ही डिटेल्ड आकडेवारी आहे ज्याच्यानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की seventy percent of Jains said in a separate question that they feel closest to the B J P regardless of whether they voted in the last election. ते मतदान करताना खरोखर एक गठ्ठा एवढे भाजपकडे वळतील का, तर हे आत्ता सांगता येऊ शकत नाही. हे अर्थात दोन हजार एकवीसचा सर्वे आहे तर ते सांगता येऊ शकत नाही. पण सत्तर टक्के जैन समाज हा मात्र स्वतःला भाजपशी जास्त जवळ असलेला मानतो, ना की इतर कुठल्या पक्षांची. त्यामुळेच जर ते मतदान करत असतील सोबत तर त्यांना सोबत ठेवणं तितकंच गरजेचं आहे. पण मतदान करत नसतील पण भाजपला आपल्या जवळचा किंवा आपल्या विचारधारेशी जवळचा असलेला पक्ष मानत असतील तर त्यांना सुद्धा त्यांचं हे मत ॲक्च्युअल मतपेटीमध्ये परावर्तित करण्यासाठी सुद्धा भाजपचे हे जास्तीत जास्त प्रयत्न असतात. जसं मी म्हटलं की हिंदू हा तर एक मोठा समाज आहेच भाजपच्या पाठीशी, त्या खालोखाल हाच नंबर लागतो जैन समाजाचा की जो सत्तर टक्के भाजपला भाजपच्या पाठीशी असलेला पाहायला मिळतोय. हेच जर इतर समाजांचं तुम्ही प्रमाण पाहिलं की का मी इथे म्हणत होते की बौद्ध किंवा मुस्लिम हे फारसे भाजपकडे झुकलेले नसतात, कारण की त्या वोट बँकला डोळ्यासमोर ठेवून अनेक विविध पक्ष आहेत. जसं की बुद्धिस्ट यांच्याबद्दल बोलायचं झालं तर असे एकोणतीस टक्के आहेत की जे भाजपच्या बाजूने कदाचित जाऊ शकतात. एकोणीस टक्के मुस्लिम्स आहेत की जे भाजपच्या बाजूने जाऊ शकतात. शिखांचं प्रमाण सुद्धा एकोणीस टक्क्यांच्या घरामध्ये आहे आणि ख्रिश्चन्सचं प्रमाण सुद्धा दहा टक्क्यांच्या घरामध्ये आहे. म्हणजे साधारणतः दहा ते एकोणतीस टक्क्यांमध्ये मुस्लिम्स, बौद्ध, ख्रिश्चन आणि शीख ह्या समाज आपल्याला भाजपकडे वळताना पाहायला मिळतात किंवा त्यांच्या पाठीशी असू शकतात. पण जैन समाज मात्र सत्तर टक्क्यांच्या घरामध्ये असा आहे की जो भाजपच्या जवळ असलेला पाहायला मिळतोय. आणि म्हणूनच जैन समाज जे जे मुद्दे मांडत आहे त्याला गांभीर्यपूर्वक घेतलं जात आहे सरकारकडनं, भाजपकडनं. तो समाज दुखावला जाऊ नये याचीही काळजी विशेषरित्या घेतली जात आहे. अगदी कोर्टाचे आदेश असले तरी सुद्धा कसं त्याच्यामध्ये आपण फेरविचार याचिका काही दाखल करून घेऊ शकतो का, आपला आणखीन काही असे मुद्दे मांडू शकतो का की ज्याच्यामुळे कोर्ट आपला निकाल बदलू शकेल, हे सगळे प्रयत्न सरकारचे आहेत. किंवा जास्तीत जास्त त्या धर्मामध्ये जर अशा पद्धतीने कबुतरांना खायला घालणं हे पवित्र मानलं जात असेल, ती त्यांच्यामध्ये जीवदया मानली जात असेल तर रहिवासी भागात नको पण दुसऱ्या ठिकाणी तरी ती सोय करता येऊ शकते का, याबद्दल सुद्धा प्रयत्न हे सरकारचे असलेले पाहायला मिळत आहेत. आजच्याच लोकसत्तामध्ये खरं तर याबद्दलची ही बातमी आलेली होती की जैन समाज यांच्या आरोपाला आता धार येत चाललेली आहे, तर ती का, कशा पद्धतीने, त्याबद्दलची नेमकी आकडेवारी काय सांगते याबद्दलचा हा सगळा व्हिडिओ होता. तुम्हाला ही आकडेवारी आणि हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलची तुमची माहिती सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा आणि असंच दररोजचे लाईव्ह अपडेट्स, माहितीपूर्ण व्हिडिओ आणि विश्लेषण पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.